नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी दशरथ रोडकर, मुख्य संपादक, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज. बुलढाणा जिल्ह्यातील चांडोळ या गावी आम्ही आलेलो आहोत. आमचा पत्रकाराचा संच या ठिकाणी आलेला आहोत. चांडोळ ही जिल्ह्यातली मोठी ग्रामपंचायत असून सतराची कार्यकारिणी या ग्रामपंचायतची आहे आणि या ग्रामपंचायतच्या माध्यमामधून तेरावा, चौदावा, पंधरावा वित्त आयोग शासनाकडून प्राप्त झालेल्या वेगवेगळ्या निधीतून गावाचा विकास केला जातो, परंतु त्या निधीमधून कोणत्याही प्रकारचा या ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास केलेला दिसून येत नाही. म्हणून या गावचे सामाजिक कार्यकर्ते दुर्गा प्रसाद यांनी संबंधित अधिकाऱ्याला या ग्रामपंचायतच्या झालेल्या वेगवेगळ्या निधीच्या अपहारासंदर्भात तक्रारी करून चौकशीची व कारवाईची मागणी केलेली आहे. आम्ही या ठिकाणी आलो आहोत. विभागीय आयुक्त अमरावती यांनी एक प्रकारे चौकशी समिती नेमून त्या चौकशी समितीच्या माध्यमामधून ग्रामपंचायतने कोण कोणत्या कामावर विकास केला, कोण कोणत्या निधीचा गैरव्यवहार केला, ही पडताळणी आणि ही तपासणी करण्यासाठी दुर्गा प्रसाद यांच्या तक्रारीनुसार त्या ठीक दहा वाजता या गावामध्ये येणार होते, परंतु पत्रकार येणार असल्याची कुणकुण त्यांना लागली आणि ते जवळपास बारा सव्वा बारा झालेले आहे. अद्यापर्यंत या ठिकाणी ते चौकशीला आलेले नाही. याचा अर्थच असा होतो की त्यांनी ग्रामपंचायतच्या प्राप्त झालेल्या निधीतून कशा प्रकारे अपहार केला हे या ठिकाणी तक्रारदाराच्या तक्रारीवरून सिद्ध होतं. माझ्यासमोर दुर्गा प्रसाद हे तक्रारदार आहेत आणि त्यांच्या तक्रारीनुसार आम्ही या ठिकाणी आहोत. त्यांना आपण विचारू शकतो. हा, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव दुर्गाप्रसाद संजय चांदा. मी आपलं आयुक्तांना तक आयुक्तांना तक्रार दिली होती, तर चांडोळ ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, त्या संदर्भामध्ये आज सुनावणी होती.
जोरात बोला.
तर सुनावणीच्या तपासणी ग्रामपंचायत तपासणी सांगितलेली होती, पण आतापर्यंत इथं सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक कोणीच हजर नाहीये. विस्तार अधिकारी येणार होते, ते पण अजून आलेले नाही.
तुमची नेमकी ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये काय तक्रार आहे, कोणत्या कामाची तक्रार आहे की ज्या तक्रारीवर त्यांनी चौकशी करावी असं तुम्हाला काय वाटलं की यांनी ह्या निधीमध्ये किंवा या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार केला, अशी कोणती तक्रार आहे?
चांडोळ गावामध्ये बघा, आपलं अंतर्गत नाल्या झालेले नाहीये, त्यांनी त्याचे खोटे बिलं काढलेले आहे. त्याच्यानंतर वाढीव पाईपलाईन पन्नास लाखाची दावलेली आहे, तर वाढीव पाईपलाईन पन्नास लाखाची कुठं आहे आता गावामध्ये सध्या वीस वीस एक एक महिना नळ येत नाही असं पाहता भरपूर जणांची तक्रार आहे. आता त्यांनी वाढीव पाईपलाईन केली म्हणता ते पन्नास लाखाची, ती पन्नास लाखाची वाढीव पाईपलाईन कुठे आहे त्यांनी मला दावावी. व आत्तापर्यंत जो व्यवहार झालेला आहे ग्रामपंचायतीचा, चौदा वित्त आयोग असो पंधरा वित्त आयोग असो, ते त्यांनी मला क्लिअर करून दावावं असं मला वाटतं.
बर, तुम्ही ज्या ज्या आतापर्यंत दुर्गाप्रसाद जी आपण तक्रारी केलेल्या आहे, वास्तविक पाहता त्यांनी आज तुम्हाला वेळ दिलेला होता की आम्ही चौकशीला येत आहोत, परंतु ते आले नाही. तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला का?
हो, मी त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना कॉल लावला, ते म्हणे आम्ही येतोय येतोय, पण आजूकपर्यंत आता सध्या वेळ झालेली एक वाजलेला आहे. त्यांनी दहाचा टाइम मला दिला होता की दहा वाजता आम्ही येऊ तपासणीला, तर आता एक वाजलेला आहे, आतापर्यंत ते इथं हजर नाहीये.
बरं, गावातल्या नागरिकाचं काय म्हणणं आहे की तुमच्या तक्रारी संदर्भात की तुम्ही या एकंदरीत गावाच्या हिताचा विचार करून तुम्ही या तक्रारी केलेल्या गावाच्या नागरिकांचं तुम्हाला या ठिकाणी समर्थन आहे का?
मला पूर्ण गाव ग्रामस्थांचा आता हा जो निधी आलेला आहे ग्रामपंचायतीमध्ये, हा पूर्ण ग्रामस्थांचा निधी आहे आणि यांनी त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार केलेला आहे तर हा भ्रष्टाचार त्यांनी मला सिद्ध, म्हणजे मी तसे बिलं काढलेले ई ग्राम स्वराजवरून, त्या बिलानुसार यांना मी ते चेक करून त्यांना दावणार आहे. आणि ग्राम आता जे आपले लोक आहे गावातील ते पण सांगतील ना कुठं कामं झाली नाही कुठं नाही. आता ते जे सांगताय आम्ही वाढीव पाईपलाईन केली, आपल्या अंतर्गत नाल्या केल्या, तर त्या कुठे आहे, कचरा कुंड्या कुठे आहे? आता कचरा कुंडीचे त्यांनी बिलं काढलेले, हे गावाची पब्लिक इथं उभी आहे, कचरा कुंड्या आतापर्यंत यांना दिसल्या का हे त्यांना तुम्ही विचारू शकता.
या ठिकाणी तक्रारदार दुर्गाप्रसाद यांनी ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजला जी काही या ठिकाणी माहिती दिलेली आहे की ग्रामपंचायतला प्राप्त झालेला निधी यांनी पूर्णपणे त्या कामावर खर्च न करता त्याचा अपहार केलेला आहे आणि त्या अपहाराचीच आज चौकशी या ठिकाणी खऱ्या अर्थानं होणार होती. दहाची वेळ संबंधित अधिकाऱ्याने, चौकशी अधिकाऱ्याने दिलेली होती, परंतु ते अद्यापर्यंत आलेली नाही. आम्ही ज्या वेळेला ग्रामपंचायतमध्ये प्रवेश केला आणि ग्रामपंचायतमध्ये प्रवेश केल्यानंतर कुठेही सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांचा नामफलक या ठिकाणी आढळून आलेला नाही. कशा प्रकारे ग्रामपंचायतीच्या माध्यमामधून शासनाच्या प्राप्त झालेल्या निधीचा विनियोग अपहार केला जातो हे या चांडोळ ग्रामपंचायतच्या एकंदरीत दुर्गाप्रसाद यांनी केलेल्या तक्रारीवरून सिद्ध होतं. नक्कीच त्यांच्या जर तक्रारीवर त्यांनी योग्य तो अहवाल सादर केला नाही तर निश्चितपणे जर अपहार सिद्ध झाला तर त्यांना शासनाच्या किंवा कायद्याच्या नियमाप्रमाणे बाबा त्यांनी ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना या ठिकाणी माहिती दिलेली आहे. बाबा, आपलं नाव काय?
काय म्हणणं आहे प- दुर्गा प्रसादनं ग्रामपंचायतीच्या संदर्भात तक्रार केली, आपलं काय म्हणणं आहे? दुर्गा प्रसादनं केली तक्रार खरी आहे?
ही दुर्गा प्रसादने जी तक्रार केलेली आहे ही स शंभर टक्के खरी आहे आणि ही चौकशी व्हायलाच पाहिजे आणि चौकशीला तोंड देणारा ग्रामसेवक व सरपंच यांनी इथे रा- हजर राहायला पाहिजे होतं.
बरं. अं,